तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचा सातबारा उतारा कसा डाऊनलोड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ते बेल आयकॉनचं बटन तोडून टाका. तर मित्रांनो, आज आपण इथे सातबारा या ॲप्स या लिंकवरती जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे बघा, सा सातबाराची ही वेबसाईट आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली वेबसाईट सातबारा महाभूमी. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. ही आहे महाराष्ट्र शासनाची वेबसाईट. हे बघा, महाराष्ट्र शासन महसूल विभाग, एक ऑगस्ट महसूल हार्दिक शुभेच्छा असे आपल्याला देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्यासमोर हे एक पोर्टल ओपन होईल होऊन जाईल सातबारा आठचं. मालमत्ता पत्रक पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. पहिल्या स्टार्टला सिलेक्ट डिव्हिजन म्हणजे तुमचा विभाग निवडाय निवडायचा आहे तुम्हाला. तर आपण विभाग निवडला. विभाग निवडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे गो बटनावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, थोडाफार तो ही वेबसाईट थोडा दोन मिनटं वेळ वेळ घेईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येईल. तुम्हाला तुम्हाला इथे दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये सात बारा पाहिजे का आठ पाहिजे का मालमत्ता पत्रक पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला जे पण पाहिजे ते इथे निवडायचं आहे. तर आपण सात बारा सात बारा इथे घेऊ, सात बारा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा जिल्हा डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडायचा इथे जो पण तालुका आहे तो ताव तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं तुम्हाला इथे गाव निवडायचं आहे. जे पण गाव आहे ते तुम्हाला इथे गाव निवडायचं आहे. हे बघू शकता, गाव निवडल्याच्या नंतर मित्रांनो तसेच तुम्हाला इथे सर्वे नंबर, गट नंबर हे तुम्हाला निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं हे बघू शकता इथे गट सर्वे नंबर नंबर टाकायचा आणि इथे शोधा बटनावरती क्लिक करायचं आहे. शोधा बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक गट नंबर येऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचे सात बारासाठी तुम्हाला तुमचा सात बारा कोणत्या भाषेमध्ये पाहिजे, तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे का मराठीमध्ये पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला इथे भाषा निवडायची आहे. तर आपण मराठी भाषेमध्येच निवडलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर सात बारा पहावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, आपला सात बारा इथे इथे आलेला आहे. तर मित्रांनो फर्स्ट टाईम आपल्याला इथे तुमचा कॅप्चा प्रविष्ट करायचा आहे. इथे कॅप्चा टाकून घेऊ आपण, जे जे डब्ल्यू व्ही. तर मित्रांनो, हे बघू शकता, अशा प्रकारे तुमचा सातबारा तुम्हाला दिसून येईल. हे बघू शकता, याच्यामध्ये सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली असेल. गट क्रमांक, तालुका, जिल्हा, सर्व सर्व इथे तुम्हाला इथे माहिती दिलेली असेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.